हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, रिलेशनशिपमध्ये जितकं प्रेम महत्त्वाचं असतं तेवढा संवाद आणि परस्पर समजूतदारपणा सुद्धा महत्त्वाचा असतो. काही वेळा कोणत्या तरी कारणामुळे पत्नीला राग येतो आणि तिला शांत करणे अवघड होते. काही पुरुष अशा परिस्थितीमध्ये गोंधळून जातात किंवा चुकीची प्रतिक्रिया देतात, ज्यामुळे परिस्थिती अजून बिघडते. परंतु योग्य प्रकारे आणि संयमाने वागले तर राग शांत करण्यास मदत होऊ शकते. सध्याच्या काळात स्त्रिया घरकामाबरोबरच बाहेरची कामे सुद्धा सांभाळतात. सततच्या तणावामुळे आणि दडपणामुळे कधी कधी त्यांना चिडचिडपणा येऊ शकतो. अशा परिस्थितीत पतीने समजूतदारपणा दाखवला आणि योग्य संवाद साधला तर पत्नीचा राग कमी होऊ शकतो. तर चला फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये पत्नीचा राग शांत करण्यासाठी काही प्रभावी टिप्स जाणून घेऊया. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिली टीप आहे, शांत राहा आणि तिच्या भावना समजून घ्या. जर पत्नी रागवली असेल तर प्रथम शांत राहणे आवश्यक आहे. अनेकदा पुरुष पत्नीच्या रागाला प्रत्युत्तर म्हणून मोठ्या आवाजात बोलतात किंवा वाद घालतात, परंतु हे टाळावे. तिच्या भावना समजून घेण्यासाठी प्रयत्न करा. ती का रागवली आहे हे जाणून घेण्यासाठी तिचे बोलणे ऐका. तिच्या बोलण्यामध्ये मध्ये मध्ये व्यत्यय आणू नका आणि तिला लगेच सल्ला देण्याचा प्रयत्न करू नका. जेव्हा पत्नीला वाटते की तिचा नवरा तिच्या भावना समजून घेत आहे तेव्हा ती लवकर शांत होते. दुसरी टीप आहे, सॉरी म्हणा पण मनापासून. जर तुमची चूक असेल तर सॉरी बोलायला वेळ लावू नका आणि तो सॉरी मनापासून बोला. बऱ्याच वेळा पुरुष फक्त वाद मिटवण्यासाठी सॉरी म्हणतात आणि जेव्हा हे पत्नीला समजतं तेव्हा तिचा राग अजून वाढतो. त्यामुळे तिच्या भावनांचा आदर करून जर खरंच तुमच्याकडून चूक झाली असेल तर प्रेमाने आणि प्रामाणिकपणे तिची माफी मागा. यामुळे नात्यात विश्वास आणि सन्मान वाढतो. तिसरी टीप आहे, संवाद साधा पण योग्य वेळ निवडा. जेव्हा पत्नी खूपच रागवलेली असते तेव्हा तिच्याशी जाऊन लगेच वाद घालण्यापेक्षा थोडा तिला वेळ द्या. काही वेळा राग शांत झाल्यानंतर संवाद साधणे अधिक प्रभावी ठरते. तिच्याशी निवांत बोला, प्रेमाने बोला, तिच्या समस्या समजून घेण्याचा प्रयत्न करा आणि जर शक्य असेल तर त्या समस्यांवर तोडगा काढा. महिलांना भावना व्यक्त करायला आवडते, त्यामुळे तिला बोलू द्या आणि तुम्ही शांतपणे ऐका. चौथा आहे, तिला वेळ द्या आणि तिच्या पसंतीची गोष्ट करा. कधी कधी महिलांना राग आल्यावर एकटं राहायचं असतं, त्यावेळी तिच्यावर जबरदस्ती करू नका, तिला थोडासा वेळ द्या. जर तिला गाणी ऐकायला आवडत असतील, पुस्तकं वाचायला आवडत असतील किंवा वॉकला जायला आवडत असेल तर तिला तिच्या पसंतीच्या गोष्टी करू द्या.
जर तिला एखाद्या विशिष्ट ठिकाणी जायला आवडत असेल तर तिला तिथे घेऊन जा. यामुळे तिचा मूड बदलण्यास मदत होईल. शेवटचा आहे, छोट्या छोट्या गोष्टींनी तिचा मूड बदला. काही वेळा छोट्या गोष्टी मोठा परिणाम करू शकतात. तुम्ही तिच्यासाठी कॉफी किंवा चहा बनवू शकता. तिला हळुवार मिठी मारू शकता. तिला तिच्या आवडीची एखादी गोष्ट सरप्राईज म्हणून देऊ शकता. ऑफिसच्या कामातून वेळ काढून तिच्यासोबत गप्पा मारू शकता. तिच्या आवडीचा एखादा पदार्थ ऑर्डर करू शकता. असं करून तुम्ही तिचा राग शांत करू शकता आणि तिचा मूड बदलवू शकता. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.